बार्शीटाकळी तालुक्यात काँग्रेस पक्षाला मोठे भगदाड. शिवसेना नेते आमदार बाजोरिया यांच्या उपस्थितीत सरपंच महेंद्र पाटील गाढवे व त्यांच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा समन्वयक आदरणीय शिवसेना नेते जिल्हा समन्वयक माजी आमदार श्री गोपीकिशन बाजोरिया साहेब, माजी आमदार श्री विपुल बाजोरिया व शिवसेना जिल्हा प्रमुख चंद्रकांत पांडे गुरुजी, जिल्हा प्रमुख आशिष भाऊ नवले, तालुका प्रमुख सचिन गालट यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काँग्रेसला बाय बाय करत शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केल्यामुळे काँग्रेस पक्षाला बार्शीटाकळी तालुक्यात फार मोठे भगदाड पडले असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. अकोला जिल्हा काँग्रेस कमिटीचे महासचिव व धाकली गावचे माननीय आदर्श सरपंच, अकोला जिल्हा सरपंच संघटना जिल्हाध्यक्ष व सेवा सहकारी सोसायटी धाकली अध्यक्ष श्री महेंद्र पाटील गाढवे, ग्रामपंचायत सदस्य व सेवा सोसायटीचे संचालक श्री राजेश इंगोले, गजानन इंगोले, रत्नपाल जाधव, धाकली सेवा सहकारी सोसायटी संचालक गजानन गाढवे, गणेश मोरे, मंगेश शिंदे, ओंकार शिंदे व मित्रमंडळी रामदास कदम, वसुदेव टाले, सोनू गिरे, बबलू तपासे, प्रमोद कायंदे, शंकर बोथे, विजय गाढवे, सदाशिव शिंदे व इतर कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटांमध्ये जाहीर प्रवेश केलाय. जिल्ह्यात व तालुक्यात काँग्रेसला खूप मोठी खिंडार पडली असल्याचं दिसतंय. प्रामाणिक कार्यकर्ता, प्रामाणिक व्यक्तिमत्व असलेले महेंद्र पाटील गाढवे व यांची टीम यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केल्यामुळे काँग्रेसमध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. सरपंच महेंद्र पाटील गाढवे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिंदे गट शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांचे अनेकांनी अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.